श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या महादेव पूर्ण करतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला जर नजर लागलेली असेल तर त्या नजर कशा प्रकारे आपल्याला काढायची आहे. म्हणजे घरातील तुमच्या घरात लहान बाळ असू द्या किंवा मोठी व्यक्ती असू द्या, यांना जर नजर लागलेली असेल, उदाहरणार्थ लहान मुलं असेल तर ते सतत किरकिर करत असतो, खूप हट्टपणा करत असतो, व्यवस्थित खात पीत नाही किंवा सतत आजारी होत असतो. तसेच जे मोठे व्यक्ती आहेत तर त्यांना जॉब संदर्भात भरपूर समस्या निर्माण होतात, त्यांना व्यवस्थित जॉब लागत नाही, प्रत्येक कामामध्ये त्यांना अडचणी येत असतात किंवा लग्नासंदर्भात त्यांना त्यांचं लग्न व्यवस्थित होत नाही किंवा लग्नात पण भरपूर अडचणी येत असतात. तर हे सर्व कारण जर आपल्याला नजर दोष लागलेली असेल तर होऊ शकतात. त्यावर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय अवश्य करून बघा, शंभर टक्के तुम्हाला याचा लाभ होणार आहे. दर श्रावणी शनिवारी करण्याचे साधारणतः चार उपाय आपण पाहणार आहोत. तुमच्या समस्या कोणत्या आहेत, मग त्यावर कोणता उपाय लागू होतो, त्यानुसार तुम्ही यातले उपाय करू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हनुमान किंवा श्री स्वामी समर्थ किंवा जय शनिदेव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सध्या चालू आहे श्रावण महिना, नियम आणि संयमाचा श्रावण मास सध्या आपण पाळत आहोत. या श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या श्रावणामध्ये जो वार येतो तो कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित आहे. त्यामुळे आपण सध्या व्रतवैकल्यांना सुरुवात केलेली आहे. पोथी पारायण आपल्या घरामध्ये लावलेली आहेत. त्याचबरोबर बऱ्याच प्रकारच्या पूजा अर्चना आपण श्रावण महिन्याच्या निमित्ताने करत आहोत. जे नियम आपण बाकी महिन्यामध्ये पाळत नाही त्या नियमाचे पालनसुद्धा आपण या महिन्यामध्ये करत आहोत. तर श्रावणातला शनिवार हा मारुती रायांना म्हणजेच हनुमानांना त्याचबरोबर शनिदेवांना सुद्धा समर्पित आहे. अश्रुत मारुतीचे पूजन दर शनिवारी केले जाते. तर या निमित्ताने आपल्याला हनुमानांना अकरा पिठाचे दिवे तयार करून लावायचे असतात. त्यामध्ये साधारणतः आपल्याला प्रत्येक दिव्यात चमेलीचे तेल टाकायचे असतं आणि घराच्या पुरुषांनीच ते अकरा दिवे घेऊन मारुतीच्या मंदिरात जायचं असतं. आपल्याला समजा मारुतीच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर आपण घरीसुद्धा ते दिवे लावू शकतो, दक्षिण दिशेला तोंड करून, कारण दक्षिण दिशा ही शनिदेवाची दिशा, यमदेवाची दिशा किंवा मारुतीरायांशी संबंधित सुद्धा काही उपाय पूजा आपल्याला करायचे असतील तरी आपण दक्षिण दिशा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर मारुतीरायांना आपण रुईच्या पानांची माल घालू शकतो. या दिवशी त्यांना गंध म्हणून तेलात भिजलेले शेंदूर लावणे, त्यांच्या मंदिरात जाऊन नारळ फोडणे, त्याचबरोबर हनुमानांना चालिसाचे पठण करणे.
अश्वत्थ मारुतीची किंवा संपत शनिवाराची कथा वाचणे यासारख्या गोष्टी करून आपण शनिवारचा दिवस कारणी लावू शकतो. जसं आपण श्रावणी सोमवारचा उपवास म्हणजे महिलांसाठी सांगायचं झालं तर आपल्या पतीसाठी म्हणून हा उपवास आपण करतो आणि जे काही आपल्या गाऱ्हाणं आहे असतं ते आपण भगवान शिवशंकर आणि मा माता पार्वतीला यांच्याकडे मांडत असतो. त्याचबरोबर श्रावणी शनिवारचा तुम्हाला उपवास करायचा असेल तर तो खास आपल्या भावासाठी केला जातो असं म्हटलं जातं. म्हणजे महिलांनी आपल्या भावासाठी उपवास करायचा असेल तर त्यांनी श्रावणातले शनिवार केले तरीसुद्धा चालतं आणि पुरुषांनीसुद्धा मारुतीरायाच्या नावाने किंवा मग त्यांच्या भक्तीसाठी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावणी शनिवारचा उपवास करायचा असेल तर तुम्ही न तो नक्कीच करू शकता. आता श्रावणी शनिवारचा किंवा साध्या शनिवारचा एक महत्त्व आहे, ते म्हणजे आपल्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मक वाढलेली असेल, घरामध्ये भांडणं, वाद, कलह म्हणजे ज्याला आपण ग्रहक्लेश म्हणतो किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला वारंवार नजर लागणे म्हणजे वाईट दृष्ट लागणे यासारखे प्रकार घडत असेल तरीसुद्धा काही उपाय आपल्याला या दिवशी करता येतात. म्हणजेच काय, असुरी शक्तींना घालवण्यासाठी किंवा नकारात्मक गोष्टींना दूर करण्यासाठी जसं आपण श्रावणामध्ये व्रतवैकल्याचा आधार घेतो त्याच पद्धतीने काही उपायसुद्धा आपण त्या दिवशी केल्यास नक्कीच आपल्याला त्याचा फरक हा शंभर टक्के जाणवतो. आता मी तुम्हाला एक एक करून काही उपाय सांगते, त्यानुसार तुमच्या समस्यांना कोणकोणते उपाय लागू होतात तसे तुम्ही ते करू शकता. यातला सगळ्यात पहिला उपाय आहे दृष्ट काढण्यासाठी किंवा वाईट नजर उतरण्यासाठी. आपण बऱ्याच वेळा म्हणतो बघा की माझं मूल नीट खात पीत नाही, त्याचं त्याच्या अभ्यासाकडे लक्ष नाही आहे, जिद्दपणा म्हणजे हट्टीपणा खूप जास्त वाढलेला आहे किंवा मोठ्या माणसांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं डोकं दुखणं, त्यांच्या कामात त्यांचं लक्ष न लागणं, सगळ्यांपासून अलिप्त राहावं असं वाटणं, डोळ्याखाली लाल लाल होणं किंवा मग तो व्यक्ती पहिल्यापेक्षा खूप जास्त चिडचिड झाला आहे असं तुम्हाला वाटतं, तर अशा वेळेला त्या व्यक्तीची नजर उतरण्यासाठी तुम्ही हा उपाय श्रावणातल्या कोणत्याही शनिवारी नक्कीच करून बघा, फरक तुम्हाला शंभर टक्के जाणवतो. आणि हो, ज्याची नजर काढायची आहे तो व्यक्ती अगदी लहान बाळ असेल किंवा मोठ्या माणूस असेल तरी देखील चालेल, म्हणजे वयाने जास्त असेल तरी चालेल, लहान असेल तरी चालेल. अशा व्यक् कोणत्याही व्यक्तींसाठी नजर काढण्यासाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वात घ्यायची आहे, एक सिंगल वात, मग तुम्ही ती फुलवात घ्या किंवा लांबवात घ्या, काहीच हरकत नाही. तर ती वात तुम्हाला काय करायची आहे, मोहरीच्या तेलात बुडवायची आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर आप आपलं जे खाद्यतेल असतं फक्त ते खरकटं नसावं. खाद्यतेलामध्ये तुम्ही मोहरी टाका, ते तेल कडकडीत गरम करून घ्या, म्हणजे ते चांगलं कडू होईल. त्यानंतर काय करायचं, त्या तेलामध्ये तुम्ही घेतलेली ती वात बुडवायची. यासाठी ज्याची दृष्ट काढायची आहे त्याला दाराच्या उंबऱ्यात बसवायचं. त्याचं तोंड घराच्या आतल्या दिशेने राहिलं पाहिजे अशा पद्धतीने त्याला उंबऱ्यात बसवा आणि जो दृष्ट काढणारा असेल तो दृष्ट काढून तसा दारातून बाहेर निघेल अशा पद्धतीने तुम्हाला कृती करायची आहे. जो दृष्ट काढणारा आहे त्याने आपल्या डाव्या हातामध्ये ती पंती घ्यायची, ज्यामध्ये आपण तेलात भिजवलेली वात ठेवली होती ती वात पेटवायची नाही हे लक्षात असू द्या. त्याऐवजी इथे आपल्याला असं न करता ती पण ती उलट दिशेने दृष्ट लागलेल्या व्यक्तीच्या डोक्यावरून सात वेळा फिरवायची आहे. म्हणजे बघा, हा उपाय मुलाची आई करत असेल तरी देखील चालेल. जर आईला काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल तर तिने हा उपाय करायचा नाही. तर मग कोणी काकू असेल किंवा आत्या असेल त्यांनी देखील, किंवा आजी असेल तर त्यांनी देखील हा उपाय केला तरी देखील चालू शकतो.
पंती आहे तर ती मुलाच्या डोक्यावरून सात वेळा विरुद्ध दिशेने फिरवायची आहे, परंतु वात आहे तर ती पेटवायची नाही. आणि मग मनातल्या मनात असं म्हणायचं आहे की ज्याची कुणाची दृष्ट लागलेली असेल ती निघून जाऊ दे. त्यानंतर काय करायचं, तसंच बाहेर निघायचं, म्हणजे दारातून थोडंसं बाहेर निघायचं. त्या पंतीमधली वात आहे तर ती पेटवायची आहे. त्या पंतीमधली वात विझल्यानंतर ती तुम्हाला एखाद्या ठिकाणी नेऊन टाकायची आहे. जसं
की जिथे खूप कचरा असतो किंवा अगदी गटारीचे ठिकाण, घाण पाण्याचे ठिकाण, सांडपाण्याचे ठिकाण किंवा मग जिथे तीन रस्ते एकत्र मिळतात अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही ती प ती वात आहे ती टाकून देऊ शकता. म्हणजेच काय, नकारात्मक गोष्टी आपल्यासाठी कचऱ्यासमान किंवा अशा खराब गोष्टींसारख्या आहेत तर त्यांना आपण त्यांच्या जागी दाखवून द्यायचे आहे. शंभर टक्के प्रभावी हा उपाय आहे, करून बघा. आणि हा श्रावण महिना आहे, त्या श्रावण महिन्यामध्ये शनिवारी आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. वेळ कधी, तर जेव्हा सूर्य मावळण्याची वेळ होते त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा असतो. नजर काढणे किंवा दृष्ट काढणे या गोष्टी आपण सूर्य मावळण्याच्या वेळेस का कराव्यात, जेणेकरून या गोष्टीसुद्धा कायमच्या मावळल्या जाव्यात किंवा त्यांचा कायमस्वरूपी नायनाट व्हावा म्हणूनच संध्याकाळी सूर्य मावळण्याच्या वेळी हा हा जो प्रकार केला जातो. जर आपण याच्या उलट केलं म्हणजे सूर्य उगवण्याच्या वेळेला किंवा दिवसाढवळ्या आपण नजर काढणे, दृष्ट काढणे हा प्रकार केला तर या गोष्टी अजून उदयाला येतील असा याचा अर्थ होतो. म्हणून प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ असतो, काहीतरी वेळ असते, म्हणून सूर्य मावळण्याच्या वेळेला हा उपाय आपण करत जा. ज्याची तुम्ही दृष्ट काढली आणि ज्याला दृष्ट लागली होती अशा व्यक्तीने हा सगळा प्रकार किंवा ही सगळी गोष्ट करून झाल्यानंतर हातपाय धुवावेत किंवा मग आंघोळ करावी आणि देवाचे दर्शन घ्यावे. यानंतरच
पुढची जी कामं असतील ती तुम्ही करू शकता. परंतु बघा, हा उपाय करत असताना तुमच्या मनामध्ये विश्वास असणे फार गरजेचं आहे आणि विश्वास ठेवूनच हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही शनिवारी करू शकता. तुमची एक मुलं असतील तर एकासाठी देखील तुम्ही असाच उपाय करायचा आहे. दोन मुलं असतील तरी देखील तुम्हाला अशाच प्रकारे हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये ही जी मुलांना नजर लागलेली आहे किंवा बघा नजर लागल्यामुळे मुलांना भरपूर त्रास तर होत असतात हे आपल्याला माहीत आहे. लग्नामध्ये देखील भरपूर अडचणी समस्या ह्या देखील येत असतात किंवा नोकरी संदर्भात त्यांना व्यवस्थित चांगला जॉब मिळत नाही किंवा त्यांचं वारंवार आजारी राहणं हे देखील नजरदोषच कारण आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अवश्य शनिवारी हा उपाय करून बघा, याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ हा होणार आहे. आणि हा उपाय बघा तुम्ही तुमच्या घरातील कोणीही व्यक्ती करू शकते, मुलाची आई करू शकते, काकी करू शकते किंवा आजी करू शकते. म्हणजे मुलाच्या आईला जर काही मासिक धर्म आला असेल तर मग ती करू शकत नाही, मग मुलाच्या आजीने केला तरी देखील चालेल किंवा जर काकी असेल, आत्या असेल तर त्यांनी देखील केला तरी देखील चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.